Hello guys, welcome to my new vlog. मित्रांनो, मी Rutikbhaud तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, मी आता चाललो आहे वरडीवरती. वरडीवर म्हणजे आमच्या शेतावरती. तिथं आपण महाशिवरात्रीला गेलो, शंकराची पिंडी आहे, तिथे चाललो आहे आता. आता पावसाळी आहे, त्यामुळे आता भाऊ आमची शेतावरती मान देतात देवींना. तर मी इकडे बघा, भाऊ आहेत आणि काका आहेत. तर आम्ही तिघे जण चाललोय. माझ्याकडे कळशी पाण्याची. आता चाललो शेतावरती. संध्याकाळचे पाच वाजलेत. किती टाइम होते काय माहिती शेतावरती. चला मग जाऊया आणि एक गोष्ट दाखवतो जाऊ तुम्हाला. दोन मिनिट रुको. पोहोचले आता शेतावरती. हे बघा, ये देखो गाइस, इसका काम पच्चीस होने वाला है. वारा पण खूप सुटला इथं. संध्याकाळचा टाइम आहे ना, त्यामुळे वारा पण लय सुटतो. आले आले बघा लगेच. इसका काम पच्चीस होने वाला है आज. चला जाऊ वर. काय शांत बसलाय बघा. मस्त सावली पण पडली आज, आपाट आहे, त्यामुळे काय प्रॉब्लेम नाही. कावलं ना काय बघा, वन साईड का बघते. कोणी पिंडी फिरवलेली? कोण येते? फडकते बघा. गाईज, इथे काय काय बनवत आता, चुला बनवत आहेत. मी इथं फाटी घेऊन कोंबड्याला बघा काय बसला आपला. येतो फाटी घेऊन दोन मिनिट में. तर गाईज, बघा कशा पोळ्या बनवल्यात मी.
मीच बनवले बघा.
मीच बनवल्या स्वतःच्या हाताने. बघा, आता यांना तलतो. तेल पण टाकलं तापवलं बघा.
तर काही सगळं करून झालेलं आहे. इकडे आमच्या बाबा करतात मानाची तयारी.
काय वेडा वाकडा दिलाय, मान्य करून घे.
तर मित्रांनो, तिथं पिंडी आपली शंकराची आणि इकडे मान देतात भाऊ. मस्त वारा सुटलाय, गरम गरम. गाड्या बघा कशा लागल्या इकडे. काय भेटतो का माहिती त्यांना इकडे. इकडे आम्ही असून जायत ना बघायला, टोकून नाही बघत. सगळं करून झालेलं आहे, आता निघू आता घरी. कोंबडा आपल्याला घरीच भाजायला करायचं आहे. तर काहीच मी बसलो इथं आणि भाऊ आणि काका चालले तिकडे बघायला. त्या साईडला पाणी आहे ना, ते बघायला चालले. मला लय कंटाळा झाला तिकडे. मोरते बसतो आपला इथंच. कावलेत आपल्या जोडीला. हे बघा, ते बोलतात कधी जाते ना कधी खाताय ते. इथे कावले बघा कसं वासावर राहिलेत. तर चला आता जाऊया घरी. चला गाईज, आता चाललोय घरी. झाला सगळं करून. आता घरी जाऊन कोंबडा शिजू मस्त, रात्रीचे ताव मारू वन साईड. आता फ्रेश होतो मस्त, देवाबत्ती करत होते देवलामध्ये. पप्पा बघा कसं बसला तिकडं खायला. चाललोय आता तिला आणायला, ती आली स्टॉपवरती. नाही तर तिला. तर मित्रांनो, मस्त मम्मीने आमच्या पकोडे केलेत. काय बोलतो त्याला काय माहिती. सगळे मुगाचे वडे काय गरम गरम.
मुगाचे वडे, मुगाचं वड.
मी चाललो आता बाईच्या इकडे जेवायला. आपला कोंबडा शिजलाय मस्त.
वाटेवरून.
रजा आई कडून घरी घेऊन ये हा का? घरी घेऊन ये. तर काय ते बघा, इथं जेवायला वाढलाय.
जर ये जेवण नाही करत ते अजून.
वाढ
काय वाढलंय सर?
दे इथं वरतीच. तर बसतो मस्त खायला.
काय तिला वाटतं. हा.
कोंबडा दे बाई इकडं. ये देखो गाइस, मस्त ताव मारतो आता.
कुणाला वाटते आज? कुठं आलाय आता?